मला आहे त्या जागा भाऊ. अकाउंटला फोटो फोटो तुला फोटो पाठवला, फोटो फोटो काय संध्याकाळी संध्याकाळी कुठं मागायचे आहे.
काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. त्या दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
कुठे?
समोर ठेवा इथं. हाय राहुल, समोर ठेव तिथं.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. काय काय ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. मंदिरातून काहीपण प्रताप लाईव्ह आहे त्या दादांनो मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. या पटापट दर्शन घ्यायला.
होय, आलोय मगाशी.
जगदंब.
मला ती केळी मेन लाईव्ह मध्ये,
हम्म
मेन लाईव्ह मध्ये म्हणलं.
होय. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. बोला सर्वांनी ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. मंदिरातून काहीपण प्रताप लाईव्ह आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी त्या दादांनो मित्रांनो, ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ज्ञानदीपताई ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ताई ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सिद्धेश दादा ओम श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद सिद्धेश दादा.
आनंद कधी आलाय? हो आनंद.
बोला सर्वांनी जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. स्वामी समर्थांची मूर्ती बाळूमामा रूपातील पूजा केलेली आहे. आजची पूजा सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
आता धरणं गेला तर. आता धरणं गेला तर.
म्हणतात श्री स्वामी समर्थ. नमस्ते श्री स्वामी समर्थ.
परवा की.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. अंबा माता की जय. लखन दादा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ज्ञानदीपताई म्हणत आहेत ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
खरंच खरंच नाही, खरंच काय खरं.
लखन दादा मेसेज डील करू नका, बाळूमामांच्या रूपातीलच मूर्ती आहे. ओम श्री साई स्वामी समर्थ जगदंब ओम. अंबा माता की जय म्हणत आहेत ज्ञानदीपताई. अंबा माता की जय.
किती लागायचं?
बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. श्री स्वामी समर्थ ज्ञानदीपताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ अंबा माता की जय.
स्वामी समर्थ सगळ्या इच्छा कंप्लीट होऊन देत. काय तसं का म्हणत तुम्ही?
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. स्वामी समर्थ महाराज सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. सर्वांची दीपावली चांगली जाऊन दे.
लाईव्ह
सर्वांना सुख शांती समृद्धी लाभू दे.
लाईव्ह बाबा.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
इंस्टावर स्टोऱ्या सोडा
श्री स्वामी समर्थ.
किती
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
हा कॅमेरा.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. अंश दादा हाय हाय दादा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. अंश दादा शुभ सायंकाळ. अंश दादा कसे आहात? ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ज्ञानदीप म्हणत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इंडियन सर ना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम सर. संध्याताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. कैलास दादा आहात का? सात नंबर लाईक डन, धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम म्हणत आहेत ज्ञानदीपताई. श्री स्वामी समर्थ. इंडियन सर म्हणत आहेत प्रताप दादा नमस्कार. संध्याताई कैलास दादा म्हणत आहेत हो. ज्ञानदीपताई म्हणत आहेत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ सर्वांना. इंडियन सर म्हणत आहेत नयन मॅडम नमस्ते. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ज्ञानदीपताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. संध्याताई म्हणत कैलास दादा म्हणत आहे प्रताप दादा नमस्कार. अंश दादा म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. बोला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीपताई. कैलास दादा म्हणत आहेत नयनताई नमस्कार. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. इंडियन सर म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. कैलास दादा सपोर्टिंग इमोजीस खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अंश दादा म्हणत आहेत okay good night sir, bye. चालेल अंश दादा, खूप खूप धन्यवाद. काहीपण प्रताप यांच्या लाईव्हला आपण भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. सपोर्टिंग इमोजीस खूप खूप धन्यवाद. इंडियन सर म्हणत आहेत बाळूमामा की जय.
बाळूमामा की जय. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. इंडियन सर म्हणतात श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. गणपती दादा ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. गणपती दादा खूप खूप धन्यवाद. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. गणपती दादा म्हणत आहे प्रताप दादा नमस्कार. गणपती दादा म्हणत आहे जय बाळूमामा. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. इंडियन सर म्हणत आहे सर्वांना शुभ सायंकाळ, श्री स्वामी समर्थ.
होय.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. गणपती दादा जेवण झालं का? ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
मी ते बाहेर थांबलेलो. हा, मला सांगून येतो दादा.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. सतापदादा ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. सतापदादा बाळूमामांच्या नावाने चांग भलं. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
Welcome my live streaming Lucy Varensis. Om Shri Swami Samarth Jagdamb Om. Om Shri Swami Samarth Jagdamb Om. Lucy Varensis, thank you for visiting my live streaming. Good evening, good evening Lucy Varensis. दहा नंबर लाईक. धन्यवाद सतापा दादा, खूप खूप धन्यवाद.
साहेब नमस्कार, तेच म्हणतो मग इव्हिनिंग
स्वामींची उपस्थिती एक हजार झाला स्वामींचा व्हिडिओ. हो का दादा? अभिनंदन अभिनंदन. कुठे आहे दादा
काय सांगायचं?
सतापा दादा, कुठे आहे? अकरा वाजता टाकला आहे. हो का?
चालतंय, मला फोन कर, मला फोन कर.
सतापा दादा म्हणत आहेत घरी आहे, मग यायचं नाही का दादा? काम चालू आहे. हो का? दिवाळीचं काम चालू आहे का सतापा दादा? दिवाळीचं काम चालू आहे का? दीपावलीचं काम चालू आहे का सतापा दादा? रुपा दिदी लाईव्हचं शो चालू आहे. हो का? ओके, चालेल सतापा दादा. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
वर प्रसाद घेणार एक पास घेऊन जावा.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. Welcome my live streaming Lucy Varensis, thank you. Om Shri Swami Samarth Jagdamb Om. Good evening, good evening Lucy Varensis, good evening, good evening Lucy Varensis, good evening. खूप खूप धन्यवाद सतापा दादा, सपोर्टिंग इमोजीस, खूप खूप धन्यवाद.
बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. बोला बोला सर्वांनी. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. सपोर्टिंग इमोजी सतापा दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सतापा दादा. जय जय शंकर. सतापा दादा म्हणत आहे जय जय शंकर, जय जय शंकर, जय शंकर, जय शंकर शिव शंभो. सतापा दादा जेवण झाले का? सतापा दादा जेवण झाले का? नाही अजून, हो का? ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. सकाळी प्रसाद घेतला तेवढाच, हो का?
व्यायाम बंद केलास का रे?
ए बेडूक आला, बेडूक आला. थांब तिथे, थांब तिथे, थांब तिथे, थांब तिथे, थांब.
हा. मग रविवारी फोन घेऊन निवांत येणार. निवांत येणार.
जाणार काय आता?
मी तुला फोन करतो उद्या मी सकाळी. स्पेशल केस करायला पोरगा लक्ष्मण मुलगा गर्दी झाली का? कम्प्युटर लक्ष कमीच आहे. गर्दी कशात नाही. मगाशी आठ वाजता पण नाही कमी गर्दी झाली.
तामिळ मला पाठवतो.
हो
लेट केला रे.
सौरभ आलाय ना.
मी आज पावणे आठ वाजता आलो.
बाळूमामा केलं,
काय
बाळूमामा केलं.
हम्म नामा होतं.
आलो.
हो आले सतापा दादा आले. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
पावणे आठ वाजता आलो. तुम्ही आणले की झालं नाही. लावून येतो, लावून येतो. लावून येतो.
प्रसाद कोण घेणार आहे ते पास घेऊन जावा. प्रसाद थोड्या वेळात बंद होईल. पास घेऊन जावा.
काका या.
अरे काय काय तुझ्याकडे आहे?
अरे आज ते आणलंय सगळं.
आज शेवट थांबलंस.
होय.
आम्ही तिकडं आमची बी दिंडी आहे.
कुठं?
गेल्यासारखं
होय काय? तिकडे गेलेलं काय?
तिकडं.
पुढे प्रसाद घ्या जावा की वर. आता पुढे पदवी बघा.
मी बसला
उभा नाही, काय काम आहे काय?
नाही नाही आणि
कोण आणलं?
हा मेघनाताई गुरुजी मी तिघ जण.
हा, सॅमसंग. सॅमसंग एक नंबर आहे. हा, बरोबर झालं ना? बरोबर वारंवार दिसतो.
होय, हुबेहूब. दादा दादा.
चला, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आहे दादा मित्रांनो.
पाडवा लावला नाही का?
चला, मी आता बंद करत आहे.
पाडवा मारतो.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
अजून इथंच आहे
ओम श्री स्वामी समर्थ
काय?
ते आयुष्य घातल्याशिवाय.
जगदंब ओम. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
दोन्ही दोन संचालक ती
ती आवडली.
बघा. हा.